नमस्कार मित्रांनो, महिलांना पुरुषामध्ये सर्वात चांगली आणि भावणारी गोष्ट काय आहे हे समजणं फार कठीण नाही. ही गोष्ट तुमच्यात असेल तर तिनं तुम्हाला मनापासून काढून टाकणं अशक्य होईल. खरं प्रेम करणारी स्त्री तुमच्या पैशापुढे किंवा पर्सनॅलिटी पाहून आकर्षित होत नाही. ती गोष्ट जर वेगळी असते, वयाच्या विशीतील गुंतवणूक असते. ती तोट्याची जाणून घ्या. त्यामागचे कारणे, एक उत्तम व्यक्ती होण्यासाठी तुम्ही कोणत्या सवयी जोपासता, त्यासाठी तुमचे राहणीमान कसे आहे याचे उत्तर महिलांच्या नजरेत तुम्हाला सर्वोत्तम स्थान देणारे असते. या लेखातून आपण पुरुषांची अशी सवय जाणून घेणार आहोत ज्यामुळे स्त्रियांना ती सहज आकर्षित करते. मित्रांनो, इंटरनेटवर बऱ्याचदा बरेच पुरुष हे शोधत असतात की स्त्रियांना पुरुषांमधील कोणत्या गोष्टींचं आकर्षण आहे. आपल्यातील कमतरता मान्य करणारा प्रत्येक स्त्रीला खरा आणि प्रामाणिक पुरुष हा प्रत्येक स्त्रीलाच आवडत असतो, जो सांगतो, होय, हे माझ्यामध्ये काही गोष्टींची कमतरता आहे, माझ्याकडून काही चुका होतात, त्या मी सुधारेन. मित्रांनो, अशा स्वभावाचा पुरुष कोणत्याही स्त्रीच्या मनात सहज घर करू शकतो असं म्हणतात. स्त्रियांना पुरुषांमधील प्रामाणिकपणा खूप भावतो. व्यक्ती माझ्याशी कधीच खोटं बोलणार नाही हे तिला समजतं. तो संवेदनशील आहे, तो त्याचे शब्द हलक्यात घेणार नाही किंवा त्याच्याकडे तो दुर्लक्ष देखील करणार नाही. तो काळजी घेणारा. बहुतांश कुटुंबामध्ये तो जबाबदाऱ्यांपासून दूर ठेवले जाते. गरज भासल्यास रुग्णाला हॉस्पिटलमध्ये नेतात. तुमच्या बाबतीतही असं होत असेल तर ह्या चौकटीमधून स्वतःला बाहेर काढा. तुमच्यामध्ये दडलेला काळजी घेणाऱ्या व्यक्तीला बाहेर येऊ द्या. तुमच्या मनात एखाद्याबद्दल असणारी काळजी तुम्ही व्यक्त करायला शिका, कारण तुम्हाला कोणाची तरी काळजी घ्यायची आहे. काळजी घेणाऱ्या पुरुषांबद्दल महिलांचं एक वेगळंच मत असतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.